वर्षभर आपण स्वामी महाराजांना नेहमी काही ना काही काही ना काहीतरी मागतच असतो, पण वर्षातील एक दिवस हा असा येतो की त्या दिवशी फक्त आणि फक्त आपण स्वामी महाराजांसाठी काहीतरी करायचं, कोणती तरी सेवा करायची. स्वामींना एखादी खूप आवडती स्वामींची जी गोष्ट आहे, खूप प्रिय स्वामी महाराजांसाठी आहे, तर ती स्वामींसाठी आपण करायची आहे. तर ती कोणती प्रिय वस्तू आहे किंवा कोणती स्वामी महाराजांना आवडती वस्तू आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच आपल्या स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा येणार आहे. आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा आहे. गुरु आणि शिष्यांच्या नात्यातील अतूट गोडवा निर्माण करण्याचा हा क्षण आहे. आपल्याला कृतज्ञ व्यक्त करण्याचा हा क्षण आहे. तर 10 जुलै वार गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो की फक्त आणि फक्त आपल्यासाठी आपली जी इच्छा आहे, आपल्या काही अडचणी आहेत, आपल्याला जे हवं आहे ते सर्व काही आपण स्वामी महाराजांना नेहमी नेहमी मागत असतो की स्वामी महाराज मला हे हवं आहे, स्वामी महाराज मला ते हवं आहे. पण आपण कधीतरी फक्त निस्वार्थ भावनेने फक्त स्वामी महाराजांसाठी सेवा केली का बरं? बघा, प्रत्येक वेळेस आपण नेहमी काही ना काही स्वामी महाराजांकडे मागत असतो, पण गुरुपौर्णिमा हा स्वामी महाराजांसाठी आपल्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी फक्त आणि फक्त निस्वार्थ सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, आता आपण गुरुपौर्णिमेला, दत्त जयंतीला, स्वामी पुण्यतिथीला, सर्व काही स्वामी जयंतीला आपण काय करतो की वेगवेगळे आपले जे काही इच्छा आहे तर त्या इच्छेसाठी संकल्पयुक्त सेवा करत असतो. हा संकल्प तो संकल्प अशा सेवा करत असतो आणि स्वामी महाराजांना आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण व्रतवैकल्य करत असतो, उपवास करत असतो, पारायण करत असतो. पण आपण ह्या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांची सर्वात प्रिय एक सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींना अर्पण करा फक्त ही एक गोष्ट जी की स्वामींना खूप प्रिय आहे. जर तुम्ही ही जर गोष्ट गुरुपौर्णिमे दिवशी केली तर आयुष्यात तुम्हाला कधीच काही मागण्याची वेळ येणार नाही. 1000% कितीही कठीण, कितीही कठीण इच्छा असो, अडचण असो, तुमची इच्छा पूर्ण होणार, त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार. तर बघा, आता आपण काय करतो की सेवा करत असताना आपण नेहमी आपलं सर्व काही पुढे मांडत असतो, पण स्वामी महाराजांना आपल्याकडून काय पाहिजे बघा. स्वामी महाराजांना फक्त आणि फक्त आपण काय करतो की स्वामी महाराज मी तुम्हाला हे वाहीन, स्वामी महाराज मी तुम्हाला हे दान करीन, माझी ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला चांदीची वस्तू अर्पण करीन, सोन्याची वस्तू अर्पण करीन किंवा पेढे वाटेल किंवा काहीतरी दानधर्म करील. असं आपण बऱ्याचशा गोष्टी आपण स्वामी महाराजांना मागत असतो, स्वामी महाराजांना याप्रमाणे म्हणत असतो. पण स्वामी महाराजांना सर्वात प्रिय काय आहे बघा. स्वामी महाराजांना आपल्याकडून भरपूर साऱ्या वस्तू किंवा सोनं नाणं दागिने याची अजिबात स्वामी महाराजांना गरज नाही आहे. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते या विश्वाचे चालक मालक करता करविता आहेत. मग आपण त्यांना देणे इतकेही मोठे नव्हत की आपण काहीतरी स्वामी महाराजांना देऊ करू. पण स्वामी महाराजांची आवडती जर ही वस्तू स्वामी महाराजांना जर आपण अर्पण केली तर खूप म्हणजे खूप आपल्यासाठी हे आनंदाची गोष्ट असणार आहे. आपल्याला एक वेगळं समाधान या वस्तूने अर्पण करण्याने तुम्हाला लाभणार आहे. बघा, आता तुम्ही ज्यावेळेस गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला छान अशी पूजा करायची आहे, स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे, तुम्हाला पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणायला जमत नसेल, आता प्रत्येकाकडंच नित्यसेवाचं पुस्तक असतं असं नाही, कोणाकडे असतं तर कोणाकडे नसतं, तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करूनसुद्धा स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. अभिषेक झाल्यानंतर छान अशी पंचोपचारी स्वामी महाराजांची पूजा झाल्यानंतर सर्व काही धूप दीप लावून फुलं वगैरे सर्व काही ठेवून स्वामी महाराजांची छान अशी पूजा करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद दिल्यानंतर मग आता स्वामींना एक प्रार्थना तुम्हाला करायची आहे जी की स्वामी महाराजांना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. स्वामी महाराजांना गुरुपौर्णिमे दिवशी ही सेवा, ही वस्तू स्वामी महाराजांना आपल्याकडून तुम्ही अर्पण करायची आहे. ही बघा, जर तुम्ही ही जर प्रार्थना स्वामी महाराजांना केली तर ही सर्वात खूप मोठी सेवा आहे. तुम्ही पारायण केले ना तर ठीक आहे, तुम्ही व्रतवैकल्य केले तरी पण ठीक आहे, तुम्ही भरपूर सेवा केलेल्या आहेत, असंख्य सेवा केलेल्या आहेत, तर ते सर्व काही छान आहे. पण आता फक्त आणि फक्त स्वामी महाराजांना तुम्हाला ही एकच प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, आज गुरुपौर्णिमा, गुरु आणि शिष्याच्या नात्यातील अतूट बंधन, अतूट गोडवा निर्माण करण्याचा हा दिवस आहे. तर या दिवशी स्वामी महाराज मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ही सेवा मी तुम्हाला अर्पण करणार आहे. मला काहीही नको, वर्षभर आम्ही सर्व काही तुम्हाला मागत असतो, पण या दिवशी ही सेवा फक्त तुमच्यासाठी आहे आणि होईल तेवढी मी फक्त निस्वार्थ सेवा करेन की स्वामी महाराज आज मी तुमच्या म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या बघा, आपण गुरुपौर्णिमा आहे म्हणून आपल्या गुरूंना खूप जे काही आपल्याकडून होईल तेवढा आपण आपल्या गुरूंना देण्यासाठी धडपड करत असतो. पण आपल्या गुरूंना बघा, आपल्याकडून काही नाही, आपण ज्यावेळेस गुरु करत असतो त्यावेळेस आपल्या गुरूंनी आपल्याला जे काही आपल्यासाठी योग्य आहे त्याचं आपल्याला ज्ञान द्यावं, जे काही आपल्यासाठी चांगलं आहे ते आपल्याला समजावून सांगणं किंवा योग्य मार्गावर योग्य वळणावर न्यावं, असाच तुम्ही गुरु करा. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना जर तुम्ही गुरु केलं तर तुम्हाला आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही. तुम्ही बघा, स्वामींपुढे जर तुम्ही डोकं टेकवलं, हात जोडले तर तुम्हाला इतर व्यक्तींपुढे हात जोडण्याची स्वामी महाराज वेळ येऊ देत नाहीत. इतके स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून जातात, प्रत्येक भक्ताच्या संकटावेळी भक्तांच्या पाठीशी उभे राहतात, प्रत्येक अडचणीत त्यांच्यासोबत असतात, त्यांना क्षणोक्षणी पावलोपावली त्यांच्यासोबत असतात. ते म्हणजेच आपले स्वामी, आपले गुरु. तर तुम्ही या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना नक्की गुरुपद द्या आणि बघा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं होणार. ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हाला स्वामी महाराजांची कृपा लाभेल. अहो, तुम्ही जर स्वामी महाराजांचं फक्त मुखामध्ये नाव जरी घेतलं, फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी केलं तर आयुष्यात तुम्हाला खरंच कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही स्वतः विचार करचाल की मी आधी होतो काय आणि आत्ता काय झालो. इतकं स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर, स्वामी मार्गात आल्यानंतर, स्वामींचं नामस्मरण मुखात घेतल्यानंतर इतकं काही तुम्हाला मिळून जाईल की तुम्ही त्याची आशाही केली नसेल. तुम्ही आशा सोडून दिली असेल की हे माझ्याकडून शक्य होणार नाही, ही अशक्य गोष्ट आहे, तर तीसुद्धा गोष्ट तुमच्या जीवनात शक्य करणारे एकमेव एकमेव आपला पाठीराखा, आपला मायेचा आधार ते म्हणजे आपले स्वामी महाराज. तर तुम्हाला त्या गुरुपौर्णिमे दिवशी फक्त आणि फक्त स्वामी महाराजांची निस्वार्थ सेवा करायची आहे. स्वामी महाराजांना तुम्हाला हीच प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, मी आजपासून तुमचे 108 पारायण करीन, मला काहीही नको, मी फक्त तुमच्यासाठी मी 108 पारायण करीन, 21 पारायण करीन, 51 पारायण करीन किंवा 7 दिवसाचं पारायण करीन किंवा गुरुपौर्णिमे दिवशी एक दिवसीय एक मांडी पारायण करीन, असं तुम्हाला स्वामी महाराजांना म्हणायचं आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करीन किंवा गुरुचरित्राचं पारायण मी करीन असं तुम्हाला म्हणायचं आहे. तारक मंत्राचं अनुष्ठान करीन, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीन, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्रोताचं पठण करीन, स्वामी स्तवनची सेवा करीन, घोरकष्टोद्धारांची सेवा करीन. अशा ज्या काही असंख्य सेवा आहेत, तर त्या दिवशी तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी निस्वार्थ भावनेने फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वामी महाराजांसाठी तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी ही सेवा करायची आहे. बघा, काहीही मागू नका स्वामी महाराजांना, ते न मागता न सांगता तुम्हाला सर्व काही देतात आणि देणारच. 100% काय 1000%, कितीही कठीण इच्छा असो ती तुमची इच्छा पूर्ण होणार. आयुष्यात कधीच काही तुम्हाला मागण्याची गरज वेळसुद्धा येणार नाही, इतकं तुम्हाला स्वामी महाराज भरभरून देतील. तर त्यासाठी गुरुपौर्णिमेपासून तुम्ही स्वामींचे 108 पारायणाला सुरुवात करू शकतात. स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाला तुम्ही सुरू करू शकतात. जी काही तुम्हाला सेवा होईल ती या सेवेला तुम्ही सुरू करू शकता. स्वामी महाराजांना आपल्या भक्तांकडून, आपल्या सेवेकऱ्यांकडून फक्त आणि फक्त श्रद्धा आणि विश्वास आणि स्वामी महाराजांची सेवा आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची जी लहान मोठी जी सेवा घडो ती सेवा आणि स्वामी महाराजांवर असलेला विश्वास हा सर्व काही स्वामी महाराजांना खूप आणि खूप प्रिय आहे. स्वामी महाराजांना त्यांच्या भक्ताकडून फक्त आणि फक्त सेवा, जी काही सेवा आपल्याकडून होती ती सेवा घडलेली स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे. बाकी स्वामी महाराजांना आपल्याकडून दुसरं काहीही हवं असं नसतं, म्हणजे असतंच असं नाही की आपण स्वामी महाराजांना त्या दिवशी आवडता नैवेद्य करा, बेसनाचे लाडू करा, पुरणाचा नैवेद्य करा, स्वामी महाराजांच्या आवडती कांदा भजी करा किंवा स्वामी महाराजांना आवडती गव्हाची खीर करा. असे जे काही स्वामी महाराजांना आवडतं त्या दिवशी आपण स्वामी महाराजांना पदार्थ करून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा, स्वामी महाराजांची छान अशी सजावट करून पूजा करायची. पण स्वामी महाराजांना या सर्वांपेक्षा फक्त आपली त्यांच्यावर असलेला विश्वास, श्रद्धा आणि आपल्याकडून घडलेली सेवा स्वामी महाराजांना प्रिय असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही या गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांना खूप म्हणजे खूप प्रिय असणारी ही सेवा स्वामी महाराजांसाठी नक्की करा आणि स्वामी महाराजांना ही एक गोष्ट नक्की आवर्जून अर्पण करा त्या दिवशी की स्वामी महाराज माझ्याकडून निस्वार्थ होणारी ही सेवा माझ्याकडून चांगली घडू द्या, मी ही सेवा फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करणार आहे, मला काहीही नको. प्रार्थना करा आणि बघा तुमच्या आयुष्याचं कल्याण होणार, तुमच्या आयुष्याचं सोनं होणार, सर्व काही तुमच्या मनासारखं स्वामी महाराज नक्की करणार. इतकी प्रभावी ही स्वामी महाराजांची सेवा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ताई दादासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत राहा. स्वामी महाराज योग्य वेळी योग्य ठिकाणी तुम्हाला त्याचा मेवा हा नक्की देणार. विश्वास ठेवा, तुमच्या मनासारखं सर्व काही तुम्हाला मिळणार. अशक्य गोष्ट ही शक्य होणार. तर चला तर मग आजचा व्हिडिओ असा होता. चला तर एक छान अशी कमेंट शेवटला जात्या वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका.